वाहन चोरी करणारा सराईत आरोपी आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी हा एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध. सोलापूर शहरातील सदर बाजार, जोडभावी पेठ, विजापूर नाका, जेल रोड आणि एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी, वय 30 वर्ष, राहणार विजापूर रोड, नडगेरी पेट्रोल पंप जवळ, सोलापूर हा मागील काही वर्षापासून मोटारसायकल चोरी, घरफोडी, घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, जबरी चोरी करणे आणि घातक शस्त्रांनी धमकी देणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण 15 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन 2023 मध्ये कलम 110 ई ग अन्वये व सन 2024 मध्ये क 32 एमपीडीए कायदा 1981 अन्वये प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी माननीय एम.राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी दिनांक 18/8/2025 रोजी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियम 1981चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास दिनांक 19/8/2025 रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही माननीय एम.राजकुमार, माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे विश्लेषण, माननीय विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, प्रताप पोमन, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1, तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जेल रोड पोलीस ठाणे शिवाजी राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, गुन्हे शाखा, एमपीडीए पथकातील अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल 833 विनायक संगमवार, पोलीस हेड कॉन्स्टेबल 1254 सुदीप शिंदे, पोलीस शिपाई 1916 अक्षय जाधव, पोलीस शिपाई 654 विशाल नवले यांनी केली आहे.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.